भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव सचिन कवडुजी बेगडे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा दुसरा अनुभव सादर करीत आहे. माझ्या मोठ्या दादाचे लग्न एकतीस मे दोन हजार चौदाला झाले. लग्नानंतर त्याच्या वागण्यात व बोलण्यात फरक पडला. त्याला एक वर्ष मूल बाळ नको होते, तर वहिनींना दोन वर्ष मूल बाळ नको होते. त्यांच्या वागण्यात फार फरक पडला होता. आजूबाजूचे लोक सुद्धा विचारायचे की तुझ्या भावाला काय झाले आहे? तेव्हा आम्ही त्यांना काहीच नाही झाले असे सांगत होतो. आम्हाला या गोष्टीचे खूप वाईट वाटायचे, कारण दादा आणि वहिनी दोघेही वागण्यात चुकत होते. लोक माझ्या दादाला टोमणे मारायचे की म्हातारा झाल्यावर मूल बाळ करणार आहे का? त्यामुळे आम्हाला खूप वाईट वाटत होते. त्यानंतर दादा मार्गदर्शकांकडे गेले. दादा व वहिनीने आपसातील मतभेद मार्गदर्शकांना सांगितले. ते त्यांच्यावर रागावले. ते म्हणाले की तुम्हाला माहिती आहे, मार्गात तत्व, शब्द, नियम हे खूप महत्त्वाचे आहे आणि तुम्ही बोलण्यात चुकले. त्या चुकीची क्षमा मागा, सोबतच तीन दिवसांचे माफीचे कार्य करा. माफीचे कार्य झाल्यानंतर त्यांना अकरा दिवसांचे साधे कार्य देऊन योग मिळेपर्यंत दर महिन्याला हवन करायला सांगितले. सतत कार्य. दर महिन्याला हवन करून सुद्धा योग मिळत नव्हता. यावर दादाच्या सासूने औषधोपचार करण्याचा सल्ला दिला व दादाने सुरू केला. असेच दोन ते तीन वर्ष निघून गेले. यादरम्यान खूप दवाखाने केले. लोक जसे म्हणत होते तसे दवाखाने करीत गेले. दर महिन्यात तीन ते चार हजार रुपये खर्च लागत होता. दादाने हे मार्गदर्शकांना सांगितले. त्यांनी दादाला सांगितले की तू कोणतेही काम कर, मात्र भगवंताला समोर ठेवून करायचे. दादाने झालेल्या चुकांची माफी मागितली व जे दवाखाने सुरू होते ते बंद केले. त्यानंतर फक्त भगवंताला विनंती करत गेले. नंतर काही महिन्यांनी वहिनीला योग मिळाला. परंतु दादा व वाहिनी दोघेही बोलण्यात कुठेतरी चुकले, त्यामुळे दोन महिन्यांनी वाहिनीचे गर्भ पडले. या घटनेमुळे त्या दोघांना फार वाईट वाटले. दादाने मार्गदर्शक काकाजींना फोन करून घडलेला प्रकार सांगितला. काकाजी म्हणाले, काही चूक झाली असेल तुमच्याकडून म्हणून असे घडले, झालेल्या चुकीची भगवंताला माफी मागा.
त्या दोघांनी नंतर भगवंताला माफी मागितली. त्यानंतर पुत्र प्राप्तीचा योग मागत गेले. तसेच काकाजींनी पुन्हा दर महिन्याला हवन करायला सांगितले. प्रत्येक महिन्याला हवन व्हायचे व सर्वजण तेथे पुत्र प्राप्तीचा योग्य मागायचे. सहा महिन्यांनी वहिनीला योग मिळाला. दादा आणि वहिनी सिरसीला आले होते. त्यावेळेला मार्गदर्शक काकाजी सुद्धा तेथेच आले होते. दादाने काकाजींना सांगितले की आम्ही दवाखान्यात जाणार आहोत. तर काकाजींनी त्यांना दोन महिन्यानंतर जायला सांगितले. नंतर दादा आणि वहिनी तपासणीसाठी दवाखान्यात गेले, तर डॉक्टरांनी तीन महिने झाले आहे असे सांगितले. ही बातमी मार्गदर्शक काकाजींना फोन करून सांगितली. ते म्हणाले, आता बरोबर वागा. तसेच भगवंताला प्रत्येक वेळेस विनंती करीत राहा. दादा प्रत्येक वेळेस मार्गदर्शकांच्या संपर्कात राहायचे. तिसऱ्या महिन्याला सोनोग्राफी काढायची होती. ही गोष्ट दादाने काकाजींना सांगितली. तर ते म्हणाले की भगवंतासमोर शब्द ठेवा की रिपोर्ट साधारण येऊ द्या. मग सोनोग्राफी करण्यात आली व ती रिपोर्ट साधारण आली. तसेच नवव्या महिन्याची सोनोग्राफी काढण्यात आली, ती रिपोर्ट सुद्धा साधारण निघाली. प्रसूतीच्या वेळेस वहिनीला खूप त्रास होत होता. आम्ही घरचे सर्वजण बाबाला विनंती करीत होतो की प्रसूती लवकरात लवकर व सुखरूप होऊ द्या. वहिनीला तीर्थ करून दिले. दी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटेला वहिनीची नॉर्मल प्रसूती झाली. आमच्या येथे भगवंताच्या कृपेने एक स्वस्थ मुलगा जन्माला आला. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सचिन कवडुजी बेगडे. पत्ता सिरसी त उमरेड, जी नागपूर. सेवक क्रमांक तेराशे ब्याण्णव. मार्गदर्शक श्री दशकजी हेडाऊ. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.